शिरोळ येथील बाळासाहेब माने विकास महामंडळ ते दत्त कारखाना रस्ता पूर्णपणे खड्डामय बनला. रस्त्यावरती इतके मोठे खड्डे पडले असून वाहनधारकांना यामधून जात असताना तारेवरची कसरत करावी लागते. हा रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा बनला. दत्त कारखाना ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनं सुद्धा यामधून जात असतात. उडणाऱ्या धुळीमुळे नागरिकांना श्वसनाचे आजार होतात. Shivajinagar, Indiranagar, Sambhajinagar, Ramabai housing society, Samratnagar, Samatanagar, Hindavinagar, Krantisinh Nagar येथील अनेक लोकांचा या रस्त्यामधून वहिवाट असते. नागरी हक्क कृती समितीच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवून येथील लोकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन रस्ता करण्यासाठी निवेदन नगरपालिकेकडे 10 दिवसांपूर्वी दिलं होतं. वॉर्ड क्रमांक 3, 4, 5 येथील नागरिकांनी नगरपालिकेचा सर्व कर भरून आपलं कर्तव्य बजावलं. मात्र नगर परिषद आपले कर्तव्य पार पाडण्यास अपयशी ठरली. त्याचा जाब विचारण्यासाठी आणि रस्ता डांबरीकरण करावं या प्रमुख मागण्यासाठी उद्या मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता बाळासाहेब माने विकास मंडळ तहसीलदार ऑफिस समोर येथून थेट शिरोळ नगरपालिकेवरती मोर्चाचं आयोजन नागरी हक्क कृती समितीच्या वतीने करण्यात आलं. शिरोळ येथील आंदोलन अंकुश यांनी नगर परिषदेला कर देणारे नागरिक आहेत, त्या नागरिकांना सेवा देणं ही नगरपालिकेची घटनात्मक जबाबदारी आहे. असं असताना अनेक वर्ष या रस्त्यावर निधी लावला जातो. त्यामुळे लोकसेवा हक्क अधिनियम या अंतर्गत रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा पालिका विरोधात आंदोलन करण्याचा इशारा नगरपालिकेला दिला. नगर परिषदेचे प्रशासक निशिकांत प्रचंडराव हे कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.